बाई कर ना, लय दिवस झाले आमटीच नाही केली.
अगं आमटी त्याला कुठं नाही, त्याला कांदा भाजायचा, वाटण काढायचं.
ते वाटण्याची कशाला झंझट ते बघा आहे कर इन्स्टंट बाजार आमटी. धर बाई ही आमटी कर म्हणत होते.
ही आमटी करायला थोडस तेल टाकून घेऊ, याला तेल लई लागत नाही. बाजार आमटीचं पाकिट फाडून घेतलंय, आता ते परतून घेऊ. ते मसाला एक दोन मिनिटं तेलात परतून घ्यायचा. त्या मसाला परतला त्याच्यात गरम पाणी टाकून घ्यायचं.
त्या मसाल्यात आठशे मिली पाणी टाकून घ्यायचं.
आपल्या बाजार आमटीला चांगली उकळी आणून घेऊ.
यात कोणतंच प्रिझर्वेटिव्ह नाही, आमटीत कोणतीच टेस्टिंग पावडर नाही. ही आमटी ना वर्षभर टिकते. बाई झाली का आमटी?
ठीक आहे, आता उकळी आली काढूनच घ्यायची. आपली गरम गरम भाकर आणि झणझणीत बाजार आमटी खायला.